वेगवेगळ्या वेशामध्ये चोर येत आहेत वगैरे वगैरे असं म्हणून, किडनी चोरणारे चोर आणि इतर सगळ्या गोष्टी म्हणून लोक इतकी असुरक्षित झाली की त्यांना प्रत्येक व्यक्तीमध्ये चोर दिसायला लागले. आणि दोन घटना घडल्या ज्या आपल्याला सगळ्यांना माहित आहे की चौदा एप्रिलला आणि वी सोळा एप्रिलला दोन घटना घडल्या, त्यामध्ये दोन्हीकडे गुन्हे दाखल झालेले आहेत. ही सगळी पार्श्वभूमी सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्या जिल्ह्यामधल्या अफवांचं परिस्थिती जर वेळेत नाही थांबवली तर त्याचं पर्यवसन कशामध्ये होऊ शकतं हे आपल्या सर्वच आपण ते साक्षीदार आहात. आणि अशी घटना इथं होऊ नये, कारण ही जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये त्या रात्री जो पॅनिक होता सर्व जिल्ह्यामध्ये, जिथून मला फोन येत होते, तो प्रचंड होता. आणि त्याची खरं तर चिंता सर्व विभागाला याच्यासाठी होती की याचं पर्यवसन अशा एखाद्या व्यक्तीमध्ये होऊ नये की गावातून फिरणारे अनोळखी व्यक्तीवर कोणतरी अटॅक करू नये की हे पण असंच करू शकतो म्हणून, ह्याची शक्यता खूप जास्त असते. कारण सर्वसामान्य लोकांना ही गोष्ट कल्पना नसते की तो व्यक्ती पकडला गेलेला आहे, आता तो सगळेच लोक काय असे करण्याची शक्यता नसते, एखादी घटना कुठेतरी अशी घडते, परंतु सर्वसामान्य लोकांना त्याचा विपर्यास होऊन बऱ्यापैकी इतरांचं जीवन असुरक्षित होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही घटना जी घडलेली आहे ती एकोणतीस तारखेला संध्याकाळी साधारणतः सहाच्या दरम्यान, सहाच्या आधी हा या घटनाक्रम सुरू झालेला आहे. त्याची पार्श्वभूमी पण थोडी आहे की तो दोन दिवसापासून कुडन, मोठी कुडन या गावाच्या जवळ असणाऱ्या जो मळा मळा आहे, वाडी आहे, चिकूची वाडी, त्या भागामध्ये तो त्या एका झाडाखाली झोपायचा, तिथे त्याचं झोपायचं ठिकाण पण आहे. ही गोष्ट आतापर्यंत चौकशीमध्ये जे निष्पन्न झालेली आहे त्याच्याच आधारे मी हे तुम्हाला सांगतो आहे की तो त्या झाडाखाली झोपायचा आणि दिवसभर त्या दोन दिवसापासूनचा हा विषय होता, त्या एरियामध्ये फिरायचा. मयत जे आहेत त्यांनी त्याला हटकलं दोन वेळा की तू इथं का झोपलेला आहेस म्हणून, आणि त्याला उठून जायला सांगितलं. एकदा तो उठून गेला, परंतु घटनेच्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या वेळेस त्याला हटकल्यानंतर त्याच्यामध्ये आणि मयत यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर मयत जे आहेत ते तिथून निघून त्यांच्या वाडीमध्ये जायला निघाले आणि वाडीकडे जाऊन बसले. याला त्याचा रागाचा जो पारा होता तो वाढत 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 गेला, कारण ते बाचाबाची झाली होती ती चांगल्या प्रकारे बऱ्याच बऱ्याच वेळ बऱ्याच वेळ चालली होती. त्यामुळे नंतर तो त्या झाडाखालून ते घेऊन गेला, परंतु जाताना त्यांनी ती कुदळ तिथली जी होती ती कुदळ सुद्धा हातामध्ये घेतली आणि ज्या वाडीमध्ये तो बसला होता त्या वाडीच्या ठिकाणी तो गेला. मयत जे होते ते पलीकडे तोंड करून समोर तोंड करून बसलेले होते, यांनी पाठीमागे जाऊन त्याला कुठलीही भनक न लागू देता डायरेक्टली डोक्यावर कुदळीचा प्रहार केलेला आहे. आणि त्यानंतर अतिशय निर्दयपणे त्यांनी ते छातीवर पाय ठेवून पूर्णपणे जसं आपण उकरतो, जमीन उकरतो तसं ते डोकं डोक्यावर वार केलेला आहे. तिथे एक चाकू पण होता, गंजलेला चाकू होता, त्या गंजलेल्या चाकूने ते मान वगैरे कापण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा सगळा प्रकार त्यांच्याबरोबर काही वेळ चालला. त्यांनी पूर्णपणे त्याचे त्यांचे जे काही शरीराचे अवयव होते त्यातले काही इतरत्र टाकलेले आहेत, त्या संदर्भात पुढचे चौकशी तपास चालू आहे. त्यानंतर थोडा वेळ तो तिथंच झाडाखाली बसून राहिला. अंधार पडायला लागल्यानंतर त्यांचे बंधू हे त्या ठिकाणी आपला भाऊ आलेले नाहीत, भीमराव पाटील हे त्या ठिकाणी आपलं भाऊ आलेले नाहीत म्हणून पाहण्यासाठी थोड्या वेळाने निघाले. थोडा अंधार पडला होता, त्यामुळे ते टॉर्च घेऊन आले होते. टॉर्च त्यांची दिसल्यानंतर ह्या आरोपीला ते टॉर्चमध्ये कुणीतरी येते असं दिसलं आणि मग ते तो अंधाराच्या बाजूने टॉर्चच्या दिशेनेच गेला की टॉर्च घेऊन येणाऱ्या व्यक्तीच्या दिशेने त्याला न समजता जाण्यासाठी त्याने बाजूने तिथून जाण्याचा प्रयत्न केला आणि एक्झॅक्टली तो टॉर्च घेऊन जाणाऱ्याच्या सुद्धा डोक्यामध्ये त्यांनी पाठीमागून प्रहार केलेला आहे. जिथं ते पडलेले होते तिथं त्यांनाही कळालं नाही की असा कोणतरी व्यक्ती आहे की जो अंधारामध्ये दडून बसलेला आहे आणि त्यांनाही न कळता त्यांना पहिला प्रहार केला. त्यानंतर पडल्यानंतर त्यांनी जागेवर त्यांच्यावर सुद्धा निर्घृण असा हल्ला केलेला आहे आणि तिथं सुद्धा त्यांचा जीव घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वेशामध्ये म्हणजे पूर्ण रक्ताने भरलेल्या अशा परिस्थितीमध्ये हातामध्ये कुदळ घेऊन तो परत त्यांचं घर ज्या ठिकाणी होतं म्हणजे जिथं जिथं रस्ता असा टी पॉईंट आहे त्या ठिकाणी जितेश पाटील म्हणून एक मुलगा हा त्या ठिकाणाहून जॉग रनिंग करत होता. तो रनिंग करताना याला वाटलं की तो माझ्या अंगावर येतोय म्हणून तो त्याच्या पाठीमागे लागला. मग तो पळत जाऊन पुढे जाऊ गेला आणि तो त्याच्या घरामध्ये गेला. तो जितेश पाटील जो आहे तो त्याच्या घरामध्ये गेला. घरामध्ये गेल्यानंतर ह्यांनी म्हणजे त्याचे आई वडील बाहेर बसले होते, त्यांना त्यांनी म्हणजे अक्षरशः ह्याचा अवतार बघितल्यानंतर त्याचे आई वडील बसले होते, त्याला आतमध्ये घेऊन गेला तो आणि दरवाजा लावून घेतला. त्यानंतर यांनी दरवाजावर ती कुराही मारायला सुरुवात केली, कुदळ मारायला सुरुवात केली आणि दरवाजा पूर्ण असं उकरायचा प्रयत्न केला. ह्यांनी अतिशय चलाकीने पाठीमागच्या बाजूने येऊन त्याची कुदळ त्याच्या वडिलांनी पकडली आणि त्याच्या त्या जितेशने आपलं काय जितेशने त्याला पाठीमागून पकडला आणि कुदळ बाजूला काढून घेतली आणि त्यांची झटापट झाली. त्याच्यामध्ये तो पळून तिथून पळून पळून गेला. ही साधारणतः तीन ठिकाणची ही अशी घटना आहे. त्यामध्ये शेजारच्याच त्या एका तलावाच्या दलदलीमध्ये त्याला पोहता येत नव्हतं. तिथं ते एक हे आहे, त्या तोंडामध्ये जवळजवळ अडीच लिटर पाणी त्याच्या पोटातून निघालं. ज्यावेळेस डॉक्टरांनी हे केलं त्यावेळेस गाळ आणि पाणी, आणि त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी एक बॉटल घेऊन गेला होता की बॉटलमध्ये मला वाच वाचवता येईल, पाण्यामध्ये वाचता येईल की ते तरंगता येईल वगैरे वगैरे असं समजून, आणि तो बॉटल फक्त वर काढायचा आणि परत बुडायचा खाली, वर काढायचा वर बुडायचा. तुम्ही जर त्याचे व्हिडिओ बघितले असतील तर ते पकडताना ते वर फक्त बॉटल चमकायची आणि खाली खाली जायचा.
आपल्या लोकांनी हे जनसंवाद अभियान आपण ज्यावेळेस वारंवार उल्लेख करतो वेगवेगळ्या ठिकाणी, आपल्या लक्षात आलं असेल की इतक्या निर्घृण हत्या झाल्यानंतर बऱ्यापैकी आक्रोश असतो लोकांच्या मध्ये. लोकांना वाटतं की पोलिसवाल्यांनी काहीतरी केलं करत नाही, पोलिसवाले असं असं झालं असतं, तसं झालं असतं, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मग राग रोष असतो, रिॲक्शन वेगळे असतात, वेगवेगळ्या रिॲक्शन असतात. पण अतिशय सकारात्मक रिॲक्शन देऊन दीडशे ते दोनशे मुलांनी आमच्याबरोबर त्यांच्या टॉर्च घेऊन, बॅटऱ्या घेऊन, आमचे शंभर ते दीडशे लोक त्यामध्ये होते. ॲडिशनल एस पी, आमचे डी वाय एस पी, आमचे एल सी बी पी I, तिथले सर्व सर्व प्रभारी अधिकारी, आजूबाजूचे सगळे अधिकारी आम्ही त्यासाठी सर्च मोहीममध्ये लावले होते. आणि त्याच्याबरोबर हे सगळे त्या एरियामधले मुलं जे होते ते.